सांगली शहरातील मुख्य रस्त्यावर खड्डे पडण्याचे प्रकार अजूनही थांबलेले नाहीत. शहरातील राजर्षी शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रस्त्यावर दिगंबर मेडिकलजवळ पुन्हा वीस फुटाचे भगदाड पडले आहे. या विरोधात लोकहित मंचच्या वतीनं जोरदार निदर्शनं करत मनपाचा निषेध केला. दिनांक चार ऑक्टोबरला सांगलीत नितीन गडकरी येणार आहेत. त्यांच्याकडे रस्त्याचे ऑडिट व्हावे अशी मागणी लोकहित मंचच्या वतीनं करण्यात येणार असल्याचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी सांगितले. सांगली शहरातील मुख्य रस्त्यांवर गेल्या चार महिन्यांपासून भले मोठे खड्डे पडत आहेत. या खड्ड्यांची दुरुस्ती अद्याप पूर्ण होत नाही, तोपर्यंत नव्याने आणखीन खड्डे पडू लागले आहेत. शंभर फुटी येथील दिगंबर मेडिकल, अहिल्यादेवी होळकर चौकासह सहा ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे सांगली शहरातील मुख्य रस्त्यांच्या गुणवत्तेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सहा महिन्यांपूर्वीच कोट्यवधी रुपये खर्च करून शंभर फुटी रस्ता करण्यात आला आहे, पण या रस्त्याचे निकृष्ट काम सुरू असल्याची तक्रार आयुक्तांकडे केली होती. आयुक्तांनी अभियंत्यांना कामाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याकडे अभियंत्यांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे या रस्त्यावर तिसरा खड्डा पडला आहे. बांधकाम विभागात केवळ टक्केवारीचा बाजार सुरू आहे. आतापर्यंत महानगरपालिका क्षेत्रात सहा खड्डे पडले आहेत. याचा निषेध लोकहित मंचच्या वतीनं करण्यात आला. शंभर फुटी परिसरामध्ये नागरिकांनी आणि विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या विरोधात घोषणाबाजी केली. कमिशन घ्या आणि खड्डा पाडा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे म्हणाले, सांगलीत खड्ड्यांची मालिका सुरूच आहे. त्यामुळे रस्त्याचा निकृष्ट दर्जा उघड होत आहे. दिनांक चार ऑक्टोबरला सांगलीत नितीन गडकरी येत आहेत. त्यांच्याकडे महापालिका क्षेत्रातील सर्व रस्त्यांचे ऑडिट करावे अशी मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी, सलीम पन्हाळकर, शिवसेना उद्धव ठाकरे गट सांगली शहर प्रमुख विराज बुटाले, अंजर फकीर, रफिक शेख, नईम मुल्ला, लियाकत शेख, समीर मोमीन आदी नागरिक उपस्थित होते.
कमिशन घे, कमिशन घे, कमिशन घे, कमिशन घे.
रोडला आलेला आहे. पहिला इथं दुसरा खड्डा पडला होता. आज सांगली महापालिका क्षेत्रातील सहावा खड्डा पडलेला आहे की किती बांधकाम विभाग टक्केवारी घेते. आमचा आयुक्त साहेबांच्यावर पण आरोप आहे. आयुक्त साहेबांनी याची दखल घेऊन बांधकाम विभागाचे पैसे खाणारे अधिकारी आहे त्यांची चौकशी करा आणि या शंभर फीट रोडचं ऑडिट करावं. आम्ही सगळे कुठल्याही पक्षाचे असलो तरी चार तारखेला गडकरी साहेब येणार आहेत, या खड्ड्याची पाहणी करावी अशी आम्ही गडकरी साहेबांना पण सांगणार आहे की किती निकृष्ट दर्जाचे रस्ते सांगली महापालिकेत झाल्यात आणि याचं उदाहरण आजपर्यंत घडलंय की अधिकाऱ्यांनी निर्लज्ज आहेत, काही यांना सुद्धा कुठं नाही, तरी लवकरात लवकर या खड्ड्याचं ऑडिट झालं पाहिजे. आणि याला लागूनच आहे की नऊ नऊ लाख रुपये याला खड्ड्याला खर्च आला होता, त्याची पण आयुक्त साहेबांनी चौकशी करावी अशी आमची त्यांच्याकडे ठाम मागणी आहे. तीनशे फुटा.